नंबरचा वाडा एक शापित रहस्य. नमस्कार, मी तुमच्यासमोर सादर करत आहे एक थरारक कथा, सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडलेल्या भयानक घटनेची. गावाचं नाव आहे आहेरगाव. काळाच्या ओघात अनेक घरं ओस पडली, काही गावं विसरली गेली, पण आहेरगावात आजही एक जुना तेरा नंबरचा वाडा उभा आहे, जो आजही गावकऱ्यांच्या चर्चेचा विषय आहे. गावकरी सांगतात की हा वाडा शापित आहे. गेल्या पंचाहत्तर वर्षांपासून जो कोणी त्या वाड्यात गेला तो एकतर परत आला नाही किंवा परत आला तरी वेडा झाला, पूर्णपणे बदलला किंवा थेट मृत्यूलाच कवटाळलं. भाग एक, अर्जुनचा शोध. साल होतं दोन हजार चोवीस. पुण्यातून एक तरुण डॉक्युमेंटरी फिल्ममेकर अर्जुन जाधव थेट आहेरगावला पोहोचला. त्याचं ध्येय होतं भारतातील शापित जागांवर आधारित एक सिरीज बनवणं. इंटरनेटवर शोध घेताना त्याला आहेरगावचा हा भयानक वाडा सापडला होता. गावात पोहोचल्यावर अर्जुनने स्थानिक लोकांना वाड्याबद्दल विचारलं, पण प्रत्येकजण काहीतरी लपवायचा प्रयत्न करत होता. गावाचे सरपंच दामू काका यांनी तर त्याला स्पष्टच बजावलं, मुला, त्या वाड्याचं काही शूटिंग वगैरे करायचं ठरवलं असशील तर बाजूला हो, तो वाडा जीवाशी खेळतो. पण जिज्ञासू अर्जुन काही ऐकायला तयार नव्हता. त्याने गावाजवळच एक लहानशी खोली भाड्याने घेतली आणि रात्रीच्या अंधारात वाड्यात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. रात्रीचे अकरा वाजले होते. अर्जुन आपला कॅमेरा, टॉर्च आणि साऊंड रेकॉर्डर घेऊन वाड्याच्या दिशेने निघाला. वाड्याजवळ पोहोचताच त्याला एक विचित्र थंडी जाणवली. हिवाळा नसतानाही अंगावर शहारा आला. वाड्याचा दरवाजा गंजलेला होता, पण उघडाच होता, जणू कोणीतरी त्याची वाटच पाहत होतं. अर्जुन आत शिरला. आत शिरताच त्याच्या कॅमेऱ्याचं फोकस अचानक ढासळलं. टॉर्च थरथरू लागला आणि मग एक आवाज, एका स्त्रीच्या हसण्याचा खोल आणि भयाण आवाज, कधी जवळून तर कधी वरच्या मजल्यावरून येत होता. कोण आहे? अर्जुन ओरडला. उत्तर आलं नाही, पण एका खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला. अर्जुन आत शिरला आणि त्याला तिथे एका जुन्या आरशात आपलंच प्रतिबिंब दिसलं, पण डोळे मात्र वेगळे होते, रक्ताळलेले. वाड्यात त्याला काही जुनी पुस्तकं आणि डायऱ्या सापडल्या. एका डायरीत लिहिलं होतं, आज पुन्हा एक बाई हरवली. तिचं नाव राधा होतं. वाड्याचा भूतासक्त कोपरा तिला ओढून नेतोय. तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा आवाज अद्याप रात्री ऐकू येतो. अर्जुनला समजलं, या वाड्यात एकोणीसशे चाळीस पासून आतापर्यंत तेरा स्त्रिया गायब झाल्या होत्या आणि त्या सगळ्या तेराव्या तारखेला. ते सगळे दिवस अगदी आजसारखेच होते. अमावस्या, दाट अंधार आणि पूर्ण शांती. अर्जुन आता वाड्याच्या आत खोलवर शिरला. त्याला एक अंधारी बेसमेंट मिळाली. तिथे एक जुना पलंग, खेळणी आणि एका छोट्याशा मुलीचा फोटो होता. फोटोच्या मागे लिहिलं होतं, गौरी वय आठ, हरवली, तेरा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास. ते वाचताच अचानक आवाज आला, भाऊ, मला इथे एकटी सोडू नकोस. अर्जुन मागे वळला. एक लहानशी मुलगी, तोंड पूर्ण काळं, डोळे पांढरे आणि तोंडातून रक्त, त्याच्याकडे पाहत हसली आणि अचानक धावत त्याच्या दिशेने आली. अर्जुन धडपडत वर पळाला, पण वाड्याचे दरवाजे आपोआप बंद होऊ लागले. एकामागोमाग एक खोली बंद झाली. अर्जुन आता पूर्ण वाड्यात अडकला होता. त्याचा फोन, कॅमेरा काहीच चालत नव्हतं. त्याला दररोज वेगळे भास होऊ लागले. एक दिवस एक वृद्ध स्त्री त्याला स्वयंपाक करताना दिसली, पण तिचे हात आगीत असल्यासारखे जळत होते. दुसऱ्या दिवशी त्याला वाड्याच्या खिडकीतून कुणीतरी खाली झोकून दिल्यासारखी किंकाळी ऐकू आली. शेवटी अर्जुनने एक पत्र लिहिलं आणि त्यात लिहिलं, जो कोणी हे वाचतो आहे त्याला सांगतो, तेरा नंबरचा वाडा खरंच शापित आहे. इथून बाहेर पडणं अशक्य आहे आणि मी एकटा नाही, आता ते माझ्या आत शिरलंय. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी पाहिलं, वाड्याच्या गच्चीवर अर्जुनचा कॅमेरा आणि त्याच्या डायरीच्या पानांवर रक्ताचे हातांचे ठसे होते. कोण म्हणालं अर्जुन वेडा झाला, कोण म्हणालं तो गाव सोडून गेला. पण गावकऱ्यांनी एक गोष्ट नोंदवली, अर्जुन ज्या दिवशी वाड्यात गेला होता तोही दिवस होता तेराव्या तारखेचा. आजही रात्री वाड्याजवळून जाणाऱ्यांना अर्जुनचा आवाज ऐकू येतो, कोण आहे, मला बाहेर काढा प्लीज. भाग दोन, आरतीचा प्रवेश. अर्जुन वाड्यात अडकून दोन महिने झाले होते. तो हरवल्याची बातमी पुण्याला त्याची बहीण आरती जाधव हिच्यापर्यंत पोहोचली. आरती स्वतः एक डॉक्युमेंटरी आणि मिस्टरी स्टडीज करणारी संशोधक होती. भाऊ हरवल्याचं समजताच ती तडक आहेरगावला पोहोचली. गावात पोहोचताच तिलाही गावकऱ्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने ठरवलं होतं, माझ्या भावाचं काही झालं असेल तर मी त्यालाच नाही, त्याच्यामागे असलेल्या रहस्यालाही सोडणार नाही. आरती गावच्या दामू काकांकडे गेली. बराच वेळ बोलल्यानंतर दामू काका जुनी आठवण काढू लागले. दामू काका एक सडपातळ वयोवृद्ध माणूस, डोळे धसकटलेले, पण आठवणी पक्क्या. ते सांगू लागले, त्या वाड्याचं शापित होणं अचानक नाही झालं. एकेकाळी तिथे सुभेदार नारायणराव देशमुख राहत होते. त्यांच्या बायकोचा संशय, तिरस्कार आणि अंधश्रद्धा यामुळे त्या घरात एक भीषण चूक झाली. देशमुखांच्या घरात एक गर्भवती नोकरबाई गौरी राहायची. तिच्यावर काळी जादूचा आरोप करून तिला वाड्यात बंद करून जिवंत जाळलं गेलं. तिच्या मृत्यूच्या वेळी तिने एकच शाप दिला, या वाड्यात जेवढ्या स्त्रिया येतील त्या सगळ्यांची आईपणाची आशा मी हरवीन आणि त्या एका एका करून माझ्या सहवासात येतील. दामूकाका शेवटी म्हणाले, तुझा भाऊ त्या वाड्यात शिरला, याचा अर्थ आता ती तुझ्याकडे बघतीये. आरती दुसऱ्या रात्री भावाच्या शोधासाठी वाड्यात प्रवेश करते. हातात कॅमेरा आणि गळ्यात तिच्या भावाचं पेनड्राईव्ह असलेली चेन. वाड्यात पाय टाकताच तिला अचानक एक आवाज ऐकू येतो, आरती, तुझ्यासाठी इथे जागा ठेवलीय. ती चपापते पण ठाम राहते. वाड्याच्या जुन्या खोलीत तिला भावाच्या डायरीचं अखेरचं पान सापडतं. त्यात लिहिलं होतं, आरती, जर तू हे वाचत असशील तर तू एकटी नाहीस. ही जागा आपल्याला खेचते आहे, पण एकच उपाय आहे, तिला तिचं बाळ परत मिळालं पाहिजे. या विधानाने आरती हादरते. ती अजून खोलात जाते. वाड्याच्या गुप्त खोलीत जिथे अर्जुनला भास झाले होते तिला एक लाकडी झोका सापडतो आणि त्यात एक कुजलेली बाहुली, जणू कोणी त्याला सदैव झुलवत ठेवलंय. तेव्हा अचानक त्या खोलीचा दरवाजा बंद होतो आणि एक मुलगी हसत येते. तीच गौरी लहानग्या रूपात, पण तिचे डोळे काळे, खोल आणि भयाण. ती म्हणते, आई मला टाकून गेली, पण आता आरती आई होईल. आरती धडपडते आणि तिच्या गळ्यातील पेनड्राईव्ह हातात घेऊन गौरीच्या हातात देते. पेनड्राईव्ह उघडताच अर्जुनचे भावनिक मेसेजेस, त्याचे घरचे व्हिडिओ, सगळं त्यात होतं. गौरी क्षणभर शांत होते. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. दुसऱ्या दिवशी आरती गावातल्या पुराणिक जोशीबुवांना घेऊन येते. वाड्यात मोठा शांती यज्ञ ठेवते, ज्यात त्या बाळाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून सावित्री मंत्र, महामृत्युंजय जप आणि आठ दिवस उपवास ठरवले जातात.
अर्जुनचा आत्माही या काळात वाड्यात गुंतलेला असतो. आरती दररोज त्याच्याशी संवाद करत राहते. शेवटी आठव्या दिवशी यज्ञाच्या शेवटी अचानक वादळ उठतं. दरवाजे आपोआप उघडतात आणि गौरीचा आत्मा प्रकट होतो. ती शांतपणे म्हणते, माझं बाळ मला परत मिळालं, आता मला मुक्त कर. ती आरतीकडे बघते आणि अर्जुन तिच्या मागून हळूच उभा राहतो, जिवंत, डोळे लाल, पण हळूहळू सामान्य होणारे. अर्जुन वाचतो. वाडा बंद केला जातो. सरकार त्याला संरक्षित घोषित करतं. अंधश्रद्धा आणि सत्य यातला एक पूल. पण गावात एक म्हातारी बाई सांगते, गौरी गेली खरी, पण तिने मागे काही ठेवलंय. कारण ती म्हणाली होती, आईपणाची आशा मी हरवीन. आणि अजूनही कुणी तेरा नंबरच्या वाड्याजवळून गेला तर एका बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. भाग तीन. नव्या जन्माची चाहूल. वाडा बंद झाला होता, यज्ञ झालं होतं, आरती आणि अर्जुन पुन्हा पुण्यात परतले होते. पण आहेरगाव अजूनही पूर्ण शांत झालं नव्हतं. वाढत्या रात्री वाड्याजवळून गेल्यास गावकऱ्यांना अजूनही एका बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. हा आवाज कुठून येतो कोणीच सांगू शकत नव्हतं. गावातल्या एका शाळेत शिकवणाऱ्या काव्याताईला एके रात्री वाड्याजवळून जाताना त्या बाळाचा आवाज स्पष्ट ऐकू आला. ती थांबली आणि हळूच वाड्याच्या गेटपाशी आली. गेट बंद होतं, पण आवाज आतूनच येत होता आणि त्यासोबत एक कुजलेल्या लुगड्याची झुळूक. काव्या दुसऱ्या दिवशी सरपंचांकडे जाऊन सगळं सांगते. गावकरी घाबरतात. वाडा तर शांतीनं बंद केला होता ना? त्या रात्री एक स्थानिक पोलीस नाईक गणेश शिंदे आणि दोन तरुण गावकरी वाडा तपासायला जातात. टॉर्चच्या प्रकाशात दरवाजाजवळ एक छोटं पायघोळ दिसतं, एखाद्या बाळाचं. शिंदे आत जातो तर त्याला जिन्यावर एक लहान मुलगी झोपलेली दिसते. तो तिला हळूच उठवतो, पण ती डोळे उघडून त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, तू माझा बाबा आहेस का? त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ, पण क्षणभरात तिचे डोळे पूर्ण काळे होतात आणि ती ओरडते, माझं घर का तोडलं? माझी आई कुठे आहे? गणेश शिंदे त्याच क्षणी बेहोश होतो. बाकीचे दोघं पळ काढतात. ही घटना समजताच गावकऱ्यांनी पुन्हा आरतीला संपर्क केला. आरती आणि अर्जुन दोघेही पुन्हा आहेर गावात आले. त्यांनी लक्षात घेतलं की गौरीचं बाळ मुक्त झालं नव्हतं, फक्त काही काळासाठी शांत झालं होतं. आरती वाड्यात एकटीच शिरते. यावेळी तिने तिच्याबरोबर एक लहानसं बांबूपात्र घेतलं होतं, ज्यामध्ये गौरीच्या हाडांचा राखेचा थोडा अंश होता. ती वाड्याच्या बेसमेंटमध्ये उतरते. तिथे पुन्हा तो झोका, ती बाहुली आणि आता त्या खोलीत बाळाच्या हसण्याचा आणि रडण्याचा आवाज एकत्र येत होता. आरती त्या राखेला एका तांब्यात ठेवून समई पेटवते आणि म्हणते, गौरी, तुझं बाळ अजूनही भटकतंय, पण मी त्याला जन्म देईन. माझं पोट नाही, पण माझं मन मातेसारखं आहे. त्याच क्षणी एक वादळ उठतं, समई विजते आणि एका झोतासारखा प्रकाश आरतीवर आदळतो. आरतीची दृष्टी अंधारात जाते, पण एका क्षणात तिला एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नात गौरी तिच्यासमोर उभी असते, शांत सुंदर रूपात. गौरी हसत म्हणते, माझं बाळ आता तुझ्याजवळ आहे, मला मुक्ती मिळाली, पण या वाड्याला अजून शांती नाही, कारण इथल्या प्रत्येक भूताने त्याच्या कहाणीची शेवटची ओळ अजून लिहिलेली नाही. तेवढ्यात आरतीला भास होतो, या वाड्यातून एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे, जी फक्त भयानकतेची नाही, तर या आत्म्यांच्या वेदनेची गोष्ट सांगणारी असेल. ती डॉक्युमेंटरी तयार होते, तेरा नंबरचा वाडा आत्म्यांची कहाणी. डॉक्युमेंटरी जगभरात गाजते. आरती आणि अर्जुन आता लोकांना भीती नाही तर समजूत देतात, काही आत्मे फक्त ऐकले जाण्याची वाट पाहत असतात. आहेरगावच्या वाड्यावर आता एक तांत्रिक गज लावण्यात आलेला आहे. कोणी तिथे जात नाही, पण तरीही. भाग चार, वाड्याचा वारस. शेवटच्या रात्री गावात एक नवीन शिक्षक येतो. तो वाड्याजवळून जात असतो. तेवढ्यात त्याला एका मुलीचा गोड आवाज ऐकू येतो, काका, माझ्याशी खेळाल ना? आहेरगावात एक नवा शिक्षक प्रणव देशमुख रुजू होतो. तो शिकवायला आलेला असतो, पण त्याच्या मनात सतत एक स्वप्न येत असतं, एका जुन्या वाड्याचं, एका झोक्याचं आणि एका लहान मुलीचं जे रडतंय. याला ते गाव ओळखीचं वाटतं, पण तो तिथे कधीच आला नव्हता. त्याचे आजोबा मात्र पूर्वी इथेच राहत होते, देशमुख घराणं. त्याने वाड्याबद्दल विचारलं तर लोकांनी त्याला समजावलं, ते विचारू नका साहेब, तिथे गेलं की माणूस माणूस राहत नाही. पण प्रणव त्या वाड्याच्या गेटपाशी एकदा गेला आणि तेव्हा त्याला एक क्षणभर एक दृश्य दिसलं. एक स्त्री डोक्यावर पदर एका बाळाला झोपवत होती आणि ती स्त्री त्याच्याकडे बघून म्हणाली, प्रणव, माझा पुनर्जन्म झाला आहे, तूच माझं बाळ आहेस. त्या रात्री प्रणवला झोप लागत नाही. त्याला स्वप्न पडतं. तो एका बंद खोलीत आहे, त्याच्या भोवती पेटलेल्या समया आहेत आणि त्याच्यासमोर एक झोका हलतोय, त्यावर एक बाहुली आहे. अचानक आरती दिसते. ती म्हणते, प्रणव, तुला वाडा पुन्हा जागा करायचा नाही, तुझ्या शरीरात काहीतरी लपलेलं आहे. प्रणव घाबरून उठतो. तो घरात एक जुनी पेटी उघडतो, जी त्याच्या आजोबांनी ठेवली होती. त्यात एक जुनं लाकडी नक्षीकाम असलेलं लाकूड होतं. त्यावर काहीतरी कोरलेलं होतं. प्रणव एका रात्री आरतीला ईमेल करतो. काही दिवसांत आरती पुन्हा गावात परतते. आता ती एक प्रसिद्ध डॉक्युमेंटरी लेखक आहे. ती प्रणवला बघताच थक्क होते, तू अगदी तिच्या बाळासारखा दिसतोस. ते दोघे वाड्याजवळ जातात, पण वाडा आता एका मोठ्या सरकारी गेटमागे आहे, बंदिस्त. प्रणव त्या गेटजवळ उभा राहतो आणि अचानक वाड्यातून आवाज येतो, आय, मी आलोय. सरकारची परवानगी घेऊन आरती व प्रणव वाड्यात शिरतात, सरकारी टॉर्च, कॅमेरे आणि सुरक्षेसह. वाड्यात एक भिंत उखडलेली असते, त्यामागे एक लपलेली खोली आणि त्या खोलीत गर्भस्थ बाळाच्या हाडांचं एक छोटे नक्षीकाम. ते हातात घेताच वाडा हादरतो. गौरीचा आत्मा पुन्हा प्रकट होतो, पण आता तो शांत नाही. ती ओरडते, माझं बाळ जन्मलं, पण मला त्याचं प्रेम नाही मिळालं. आता मी त्या शरीरात परत जाणार. प्रणव बेहोश होतो. आरती एकतर्फी मंत्र बोलते, पण वाड्याची शक्ती तीव्र झालेली असते. प्रणवच्या आत आता गौरीचा आत्मा शिरतोय, पण प्रणवही कमजोर नाही. तो स्वतःचं भान राखतो आणि मोठ्याने ओरडतो, मी तुझा मुलगा असेन, पण मी तुझा गुलाम नाही. त्याच क्षणी वाड्याची जमीन फाटते आणि एक तेजोमय झोत त्याच्या अंगातून झळकतो, जणू एखादी पूर्वजन्माची शक्ती जागृत होते. गौरीचा आत्मा त्याच्यासमोर येतो, त्याच्याकडे पाहतो आणि शेवटी म्हणतो, मी परत येणार नाही, पण तुझ्यातून माझा शेवटचा श्वास मुक्त झाला. आरती आणि प्रणव वाड्यातून बाहेर येतात. वाडा आता शांतपणे कोसळतो, जणू त्याचं कार्य पूर्ण झालं. गावात अखेर गर्भधारणेचे अडथळे संपतात, स्त्रियांना बाळं होऊ लागतात आणि आहेरगाव पुन्हा नवा जन्म घेतो. समारोप. तेरा नंबरचा वाडा आता आहे फक्त एक खंडहर, पण त्याच्या प्रत्येक भिंतीत जणू ही हाक अजूनही ऐकू येते, आय, क जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.